नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
जागतिक वारसा स्थळ असणाऱ्या सातारचे कास पठार फुलांनी बहरले. श्रावणातल्या पावसानंतर सातारच्या कास पठारावर रंगीबेरंगी फुलांच्या सौंदर्यात भर पडलेली आहे. आता खऱ्या अर्थाने या फुलांना बहर आलाय. सध्या पठारावर फुलांची चादर पसरल्याचं पाहायला मिळत आहे. अधूनमधून येणारा पाऊस, दाट धुक्यांची चादर आणि थंडगार वाहणारे वारे या वातावरणाचा आस्वाद घेण्यासाठी महाराष्ट्रासह देश विदेशातील पर्यटकांची पावलं कास पठाराकडे वळू लागल्याचं दिसून येत आहे. ही अद्भुत फुलांचे डोळ्याचे पारणे फेडणारी कास पठारावरील नैसर्गिक रंगीबेरंगी रानफुलांच्या कळ्या आता फुले बनण्यास सुरुवात झाली आहे. जागतिक वारसा स्थळ यादीत नोंद झालेलं साताऱ्याचं कास पठार पर्यटकांसाठी कायमच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. जैवविविधतेसाठी प्रसिद्ध असलेल्या या कास पठार सुंदर फुलांची चादर डोळ्याला सुखावणारी आहे. यावर्षी सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्याच्या सुमारास सुंदर फुलांनी बहरलेला कास पठार पाहायला निसर्गप्रेमी तोबा गर्दी करताना दिसत आहे.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9890550190.